नमस्कार मंडळी, उन्हाळी वाळवणाचा आपण आणखी एक पदार्थ बघूया. तर बटाटा साबुदाण्याचे एकदम खुसखुशीत पापड, जराही साबुदाणा न भिजवता न शिजवता एकदम मस्त असे चौपट फुलणारे खुसखुशीत, करायला एकदम सोपे आणि खायला एकदम खुसखुशीत, तोंडात टाकतात पाणी होणारे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे पापड तयार होतात. करायला एकदम सोपी पद्धत आहे. छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये घ्यायचं आहे त्याच्यात तुम्ही प्रमाण जास्त घेणार असाल तर डबल करायचं, कमी घेणार असाल तर अर्ध करायचं. आता इथे मी अर्धा किलोचं प्रमाण सांगणार आहे. हा साबुदाणा आपण जो खिचडीसाठी वापरतो ना तो साबुदाणा आहे. तो आपल्याला मंद गॅसवर एक पाच ते सात मिनटं मस्त भाजून घ्यायचा. अजिबात डाग वगैरे पडून द्यायचा नाही, एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचा. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे साबुदाणा मस्त भाजला जातो, फुलतो भाजल्यानंतर तो. तुम्ही जर एक किलोचं केले तर बटाटे याच्या डबल घालायचे. मी जे प्रमाण दिले ना त्याच्या डबल करायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. तुम्ही याच्या अर्धे पण करू शकता आणि याच्या डबल पण करू शकता. तर मस्त थंड करून घेतला आहे. आता तुम्ही गिरणीवर सुद्धा दळून आणू शकता, पण इथे मी घरीच मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं टाकायचं आणि एकदम बारीक आपण दळून घेणार आहोत रवेदार. जास्त जाड पण ठेवायचं नाही, मग तो व्यवस्थित मळला जात नाही. दळल्यानंतर काय करायचं, आपण रवा चाळण्याची सुजीची नाही आहे, रवा ज्या चाळणीने चाळतो ना त्या चाळणीने चाळून घ्यायचं थोडंसं, म्हणजे जाडसर कणी वगैरे असेल ना, म्हणजे एकसारखं आपलं हे त्याचा रवा एकसारखा तयार होईल. तर बघा थोडंसं जाडसर राहिलं तर ते पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे आणि ते दुसऱ्या साबुदाण्यासोबत दळून घ्यायचं आणि एकसारखं आपल्याला हे रवेदार पीठ तयार होणार आहे. असं पीठ तयार झालं की मस्त असे पापड होतात. जास्त जाड जर ठेवलं ना मग ते व्यवस्थित त्या बटाट्यामध्ये भिजत नाही आणि मग पापड पण व्यवस्थित दिसत नाही आणि फुलत पण नाही. तर बघा अशा प्रकारे मी सर्व साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलं आहे. तुमच्याकडे घरी मिक्सरला होत नसेल तर तुम्ही एखाद्या गिरणीवर सुद्धा दळून आणू शकता. तर आपलं पीठ अर्धा किलोचं रेडी आहे. असं रवेदार आहे, बारीक रवा असतो ना तसं रवेदार आहे, एकदम बारीक पीठ नाही आहे. ते मी अर्धा किलो साबुदाण्यासाठी दोन किलो बटाटे उकडून सोलून घेतलेत. तर आता आपण हे बटाटे तुम्ही किसणीने सुद्धा किसू शकता. तर इथे मी पुरण गाळणीच्या गाळणीने गाळणार आहे. हे पण सोपे जातात, किसणीवर सुद्धा सोपे जातात. तुम्हाला जी सोपी पद्धत वाटत असेल त्याने किसून घ्यायचे. तर इथे मी आपण जसं पुरण करतो ना तसं पेल्याने दाबायचं, म्हणजे पटकन बटाटा चाळणीतून खाली जातो आणि जास्त वेळ पण लागत नाही. एक पाच दहा मिनटात आपले बटाटे सर्व स्मॅश होतात, म्हणजे एकसारखं त्याचं पुरणासारखं मिश्रण तयार होतं. तर बघा अशा प्रकारे सर्व बटाटे मी स्मॅश करून घेतले. तर आपले दोन किलो बटाटे पण तयार आहे आणि अर्धा किलो साबुदाण्याचं पीठ पण तयार आहे. तुम्ही जर एक किलो साबुदाणा घेतला तर त्याला चार किलो बटाटे घालायचे असं प्रमाण आहे. कमी घेतलं पावशेर साबुदाणे घेतले तर एक किलो बटाटे घालायचे असं प्रमाण आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची घातली दोन चमचे, तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता किंवा तुम्ही इथे लाल पा मिरची पावडर किंवा चिली फ्लेक्स पण टाकू शकता. आणि मीठ घातले चवीनुसार, साधारण पोहे खाण्याचे दोन चमच मीठ घातले, एवढ्या मिश्रणासाठी एकदम परफेक्ट आहे. पण हे सैंधव मीठ आहे, तुम्ही साधं वापरत असाल तर थोडंसं घेऊन किंवा अंदाजाने टाकायचं. आता जो बटाटा आपण स्मॅश करून घेतला आहे ना तो ह्या पिठामध्ये आधी पूर्ण मिक्स करून घ्यायचा. पूर्ण पीठ आणि बटाटे एकजीव करून घ्यायचा, कारण आपण यामध्ये मीठ मिरची सर्व घातले, सर्व यामध्ये मिक्स होऊन जातं पीठ मळताना. तर बघा मस्त याचा गोळा तयार झाला आहे, पण हा आता खूप घट्ट वाटतोय. साबुदाणा आपला रवेदार आहे तरी पण एवढ्या बटाट्यामध्ये तो भिजणार नाही आहे. असं जर वाफवलं ना ते पीठ खूप चिकट होतं आणि बटाट्याचे पापड व्यवस्थित होत नाहीत, पातळ पण होत नाही आणि पीठ पण छान वाफलं जात नाही. मग त्यासाठी इथे एक महत्त्वाची टिप काय आहे, साधारण एवढ्या पिठासाठी मी एक ग्लास पाणी लागलेलं आहे. थोडंसं थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला थोडं सैलसर करायचं आहे. म्हणजे या पाण्यामुळे काय होतं, पीठ सैलसर होतं आणि यामध्ये जो साबुदाणा घातला आहे ना तो छान भिजला जातो आणि मग त्याचे पापड एकदम खुसखुशीत होतात. तर आपण साधारण एक पाच दहा मिनटं ठेवायचं आणि नसेल वेळ तर नाही ठेवलं तरी चालेल. मी एक पंधरा मिनटं हे पीठ झाकून ठेवलं आहे, त्यानंतर काढायचं. आता मी ते एका भांड्यामध्ये वाफवणार आहे. तर आपण थोडं थोडं दोन बॅचमध्ये करणार आहोत, कारण जास्त पीठ आहे, पिठाला पण छान वाफ बसली पाहिजे. तर इथे मी या भांड्याला थोडंसं तेलाचा पुसटचा हात लावून घेतला आहे, जास्त तेल कुठेही वापरायचं नाही. मग ते एक पिठाचा गोळा थोडासा पुन्हा मळून घेतला आहे, कारण भिजल्यानंतर असा घट्ट झाला होता. थोडंसं असं चोळून घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये टाकायचं. आणि इथे मी कढईमध्ये स्टँड ठेवले, त्यावर हे भांडं ठेवले. साधारण पंचवीस ते तीस मिनटं याला वाफ द्यायची, कारण पीठ जास्त आहे ना, त्यामुळे वाफ बसली छान तर एकदम खुसखुशीत पापड होतात. पीठ जर कच्चं राहिलं तर पापड छान फुलत नाही. तर बघा मस्त अर्ध्या तासात पीठ आपलं वाफून तयार आहे. मिक्स करून द्यायचं आणि थोडंसं थंड झालं का इथे मी एका प्लॅस्टिकच्या पिशवीत काढणार आहे. खूप गरम नाही आहे, कारण मग अशी भांड्यामध्ये खूप गरम दिसत होतं, आता थोडंसं थंड झालं आहे. किंवा तुम्हाला जर थोडं जर असेल तर ह्या भांड्यात ठेवलं तरी चालेल, काही नाही, हाताने व्यवस्थित मिक्स करून द्यायचं. पण मला दुसरं पीठ लावायचं म्हणून मी ते काढून घेतले. पिशवीत काढल्यामुळं ते खूप थंड होणार नाही. तर बघा दुसरं पीठ पण मी व्यवस्थित चोळून घेतले आणि त्या भांड्यामध्ये लावले. आता ते भांडं वाफ बसते तोपर्यंत एवढ्याचे आपण पापड करून घेऊया. पिशवीमध्ये थोडंसं एक दोन थेंब तेल लावलेलं होतं, त्याच्यामुळे जास्त तेल लावायचं नाही. नंतर नाही तो वाळल्यानंतर किंवा डब्यामध्ये आपण वर्षभर साठवतो ना, त्यानंतर खूप वास येतो पापडांचा. बघा मस्त चोळ असं व्यवस्थित पिशवीमध्ये चोळून घ्यायचं. मस्त असं लोण्यासारखं आपलं पीठ तयार झाले. इथे मी शेंगदाणा तेल वापरत आहे, कारण उपवासासाठी शेंगदाणा तेल किंवा तुपाचा वापर करू शकता, पण तुम्ही जे वापरत असाल तर ते वापरलं तरी चालेल. तर बघा तुम्हाला पापड छोटा मोठा हवा आहे त्यानुसार लाटी बनवायची.
आणि कागदाला सुरुवातीलाच एक दोन थेंब लावायची गरज आहे. नंतर एकदा पापड तेल सॉरी कागद तेलकट झाले ना मग कागदाला तेल लावायची गरज येत नाही. सुरुवातीला एक एक पापड झाला ना मग परत तेल लावायचं नाही. बघा असं मशीन घ्यायचं, मशीन असेल तर तुम्ही असं प्लेटवर सुद्धा प्रेस करू शकता, प्लेटने सुद्धा हे पापड बनतील, पण माझ्याकडे मशीन आहे मग मी मशीनवर करणार आहे. बघा मस्त असा पापड झाला, अजिबात कुठे फाटलेला नाही, मस्त पातळसर एकदम मस्त असा पापड झाला आहे. तुम्हाला आणखी एक पापड बनवून दाखवते. बघा तुम्ही लाटी छोटी घेतली तर छोटा होईल, वाळल्यानंतर तो छोटा होतो, तळल्यानंतर परत मोठा होतो. मग तुम्हाला ज्या साईजची आवडत असेल त्या साईजमध्ये तुम्ही पापड करू शकता. अशा प्रकारे आपण पापड बनवूयात. आता इथे मी डायरेक्ट उन्हात घातले. तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही घरात पंख्याखाली सुकून नंतर उन्हामध्ये घातले तरी चालेल, काही हरकत नाही. तर इथे प्लॅस्टिकच्या कागदावरच मी वाळत घालणार आहे. एका दिवसात हे पापड छान वाळले जातात उन्हामध्ये. पण तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही फॅनखाली सुकू शकता आणि नंतर त्याला दोन तीन दिवस ऊन दाखवायचं, कारण उन्हात वाळल्याशिवाय कुठलाही पदार्थ भरायचा नाही, म्हणजे तो वर्षभर छान टिकतो. बघा एका दिवसात मस्त असे आपले पापड वाळले गेले. बघू शकता किती सुंदर झालेले आहेत, अजिबात कुठेही तुटलेले नाही, मस्त असे पातळसर पापड झालेत आणि एकदम मस्त असा कलर पण आलाय. बघा मस्त असे आपले पापड तयार झाले. अर्धा किलो साबुदाण्यापासून एवढे सारे पापड तयार झालेत. बघा एकदम मस्त असे पातळ पापड तयार होतात. ह्या पद्धतीने जर तुम्ही केले ना अजिबात बिघडणार नाही. छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, तुम्ही नक्की फॉलो करून करा. तर बघा तेल तापायला ठेवलं आहे. त्यानंतर बघा किती मस्त एकदम तेलात टाकल्याबरोबर आपला पापड फुलतोय, एकदम चौपट फुलणारा पापड तयार होतोय. तुम्ही बघू शकता मस्त एकदम पांढरे शुभ्र असे बटाटा साबुदाण्याचे पापड आपले तयार झालेत. खायलासुद्धा एवढे टेस्टी आणि एकदम खुसखुशीत झालेत ना. तुम्ही ह्या पद्धतीने जर केले ना, नेहमी ह्याच पद्धतीने पापड बनवा याची मला खात्री आहे. करायला एकदम सोपे आहे, प्रमाण एकदम अचूक सांगितलेलं आहे. ह्याच प्रमाणामध्ये जर बनवले तर तुम्हाला साबुदाणा जास्त वेळ भिजत घालायची किंवा शिजून घ्यायची गरज नाही. तर बघा मस्त असे खुसखुशीत आपले पापड तयार झाले. तुम्हाला दाखवते, एकदम चौपट फुलला आहे पापड. तुम्ही बघू शकता एकदम पांढरा शुभ्र पण झाला आहे मस्त असे. दिसायला जेवढे छान दिसताना खायलासुद्धा तेवढे चविष्ट झाले. मी तुम्हाला एक पापड तोडून दाखवते. एकदम खुसखुशीत असे आपले पापड तयार झालेले आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.